बघा प्रश्न काय, एका माणसाने एक रक्कम 6% दराने व दुसरी रक्कम 7% दराने लावली. 2 वर्षानंतर एकूण 354 रुपये व्याज मिळाले. तर पहिल्या रकमेच्या 1/4 हे दुसऱ्या रकमेच्या 1/5 असेल तर एकूण रक्कम किती, असा प्रश्न आहे आपल्याकडे. बघा आता सुरुवातीला आपल्याला याच्यानुसार सोडवावं लागेल. जर पहिली रकमेच्या 1/4 हे दुसऱ्या रकमेच्या 1/5 असेल, आपल्याला पहिली रक्कम पण माहीत नाही, दुसरी पण माहीत नाही, म्हणून पहिली रक्कम ही जी पहिली रक्कम आहे ती P1 धरा आणि ही दुसरी रक्कम P2 ही अशी धरा. मग आता पहा, जर पहिल्या रकमेच्या 1/4 हे दुसऱ्या रकमेच्या 1/5 असेल, पहिल्या रकमेच्या म्हणजे P1च्या 1/4 हे म्हणजे बरोबर हे दुसऱ्या रकमेच्या म्हणजे P2च्या 1/5 आहे. आता याच्यानुसार आपण P1ची किंमत काढू. P1 कशी होणार आहे बघा, जर P1 बरोबर P2 गुणिले 1/5 आणि हा 1/4 हा व्यस्त होऊन काय होईल, 4/1 होईल. आणि जर याला जर पुढं सोडवलं तर P1ची किंमत काय होईल, 4 P2 छेदिले 5 ही आपली पूर्ण P1ची किंमत होणार आहे. मग आता सरळ व्याज दिले आपल्याला. सरळ व्याज हे कसं दिले, दोन मुद्दल आहेत आपल्याकडं, पहिला मुद्दल P1, दुसरं मुद्दल P2 आणि यांचं एकत्रित व्याज दिले आपल्याला 354. म्हणून आपल्याला आता एकूण व्याज घ्यावं लागेल असं. हे एकूण व्याज पहिल्या रकमेसाठी आणि दुसऱ्या रकमेसाठी हे एकूण व्याज होईल. पहिल्या रकमेसाठी मुद्दल P1 गुणिले मुदत N आणि दर R छेदिले 100 अधिक दुसऱ्या रकमेसाठी मुद्दल P2 गुणिले N आणि दर R हे 100 बरोबर एकूण व्याज जे मिळालेलं आहे आपल्याला 354 रुपये मिळालेले आहे. आता म्हणून बघा किमती टाकून द्या. ही जे P1 पहिली रक्कम आणि वर्ष आहे 2 वर्ष, पहिल्या रकमेसाठी दर आहे 6% छेदिले 100. दुसरी रक्कम आहे P2 गुणिले इथं पण मुदत सारखीच आहे 2 वर्षाची आणि इथंचा दर आहे 7% आणि एकूण व्याज मिळाले आपल्याला 354 रुपये. आता बघा सोडून घ्या, इथं 6 दोन्ही 12, 12 P1 अधिक 7 दोन्ही 14, 14 P2 भागिले 2 छेदापैकी 1 छेद 100 आणि इकडं 354 रुपये. आता पुढं बघा, आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, P1च्या ठिकाणी किंमत टाकायची. इथं जे P1 आहे या P1ची किंमत टाकू आपण. P1ची किंमत काय आहे आपल्याकडं, ही इथं मिळालेली आहे आपल्याला P, ही जे P1ची किंमत आहे P1ची किंमत आपल्याला मिळालेली आहे 4 P2 छेदिले 5. ही P1ची किंमत आहे. आपल्याला या ठिकाणी P1च्या ठिकाणी टाकायची आहे आपल्याला. हे 12 गुणिले P1ची किंमत आहे 4 P2 छेदिले 5 आणि इकडं 14 P2 बरोबर 354. छेदातले 100 इकडं गुणाकारात होतील आणि या 14च्या खाली काहीच नाही म्हणजे छेद 1 राहणार. आता तिरपा गुणाकार करा बघा, हे 12 चौक 48 होईल इकडं P2 छेदिले 5 अधिक 14 P2 छेदिले 1. आता इथं आपण छेद समान करून घेऊ, 5 न गुणू दोन्ही पण अंशाला छेदाला आणि इकडं होईल हे 35,400. आता बघा 48 P2 अधिक 14 पंचे 70, 70 P2 आणि 2 छेद 5 1 5 आणि हा 5, 2 छेदापैकी 1 छेद समान छेद घेतला आपण इकडं आणि 35,400. 48 P2 plus 70 P2 छेदिले 5 आणि इकडं 35,400. 48 P2 आणि 70 P2 यांची बेरीज होईल 118 P2 आणि 35,400 गुणिले 5. P2 बरोबर 35,400 गुणिले 5 छेदिले 18, 118, 118 त्रिक 354 आणि 300 गुणिले 5 1500, म्हणजे P2ची किंमत किती आली 1500 रुपये. ही P2ची किंमत आली. आता आपल्याला P1ची किंमत काढावं लागेल आणि P1 P2 यांची बेरीज. P1 बरोबर आपण इथं घेतलेला होता. P1 काय घेतलेला आहे, P1ची किंमत घेतली होती आपण 4 छेद 4 P2 छेद 5, 4 P2 छेद 5 ही P1ची किंमत आहे. मग बरोबर 4 छेद 5 आणि P2ची किंमत काय काढली आपण 1500, 5 1 5, 5 त्रिक 15 आणि 4 त्रिक 12, हे 1200 रुपये. म्हणून P1 अधिक P2 बरोबर 1500 अधिक 1200 बरोबर 2700 रुपये आणि हेच आपलं उत्तर राहील. प्रश्नात आपल्याला हेच विचारले तर एकूण रक्कम किती, तर ही आपल्याला एकूण रक्कम मिळणार आहे. असा पर्याय आपल्याकडे कोणता आहे बघा, असा पर्याय आहे आपल्याकडं बी नंबरचा आणि हेच आपलं उत्तर राहणार आहे.